संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथे श्री संत सोनाजी मंगल कार्यालयामध्ये जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय श्रीराम कुटे यांनी 25 जानेवारी रोजी भेट दिली आहे. यावेळी सातपुडा पर्वत रांगेत राहणाऱ्या आदिवासी गोवारी समाजाने त्यांची भेट घेऊन 26 जानेवारी 2024 पासून नागपूर येथे होणाऱ्या गोवारी समाजाच्या आमरण उपोषणाला भेट देण्याची मागणी करण्यात आली. त्यासोबत राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्याशी संवाद साधून आदिवासी गोंड गोवारी बांधवांच्या हक्काच्या मागण्या पूर्ण कराव्या अशी विनंती करण्यात आली. याकरिता आदिवासी गोवारी युवा शक्ती संघ सोनाळा व आदिवासी गोवारी विद्यार्थी संघटना सोनाळाकडून चर्चा करून निवेदन देण्यात आले. यामध्ये आदिवासी गोवारी युवा शक्ती संघाचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष गजानन सोनाजी राऊत, साहेबराव वाघाडे, संजय राऊत, प्रमोद राऊत, सागर शेंद्रे, छाया कोहरे, प्रियंका नेवारे, प्रतीक्षा नेवारे व सर्व आदिवासी गोवारी समाज बांधव उपस्थित होते. MCN news मराठीकरिता कैलास खोटे, सोनाळा.
जय सेवा, जय आदिवासी, जय गोवारी. आज माननीय संजय श्रीराम कुटे, माजी कॅबिनेट मंत्री, आमदार जळगाव मतदारसंघ यांच्याशी आज प्रत्यक्ष भेट घेऊन 26 जानेवारी 2024ला नागपूर येथे होणाऱ्या आदिवासी बांधवांच्या आमरण उपोषणाला त्यांनी प्रत्यक्ष भेट द्यावी आणि मंत्री व उपमुख्यमंत्रीसोबत त्यांनी संवाद साधावा आणि आमच्या हक्काच्या प्रमुख मागण्या पूर्ण कराव्या अशी त्यांना विनंती आहे.